रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट पंधरा.
गोष्ट पंधरा.
श्रावण बाळाचा
श्रावण बाळाचा
आणि राजा दशरथाचा
आणि राजा दशरथाचा मृत्यू.
मृत्यू. समियन श्रीराम.
श्रीराम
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 श्रीराम. श्रीरामाच्या वनवासाने
श्रीरामाच्या वनवासाने
राजा दशरथाची परिस्थिती
राजा दशरथाची परिस्थिती
दयनीय झाली होती.
दयनीय झाली होती.
श्रीरामाच्या आठवणीने
श्रीरामाच्या आठवणीने राजा दशरथ
राजा दशरथ तळमळत होता.
तळमळत होता.
मंत्री सुमंत
मंत्री सुमंत धीर देत होते,
धीर देत होते, आधार देत होते.
आधार देत होते.
राजा, तू धार्मिक आहेस,
राजा, तू धार्मिक आहेस,
चांगला शिकलेला,
चांगला शिकलेला, विद्वान आहेस, धैर्यवान
विद्वान आहेस, धैर्यवान आणि शूरवीर आहेस.
आणि शूरवीर आहेस.
आयुष्यात चढ उतार येत असतात, अंधार आणि उजेड
आयुष्यात चढ उतार येत असतात. अंधार आणि उजेड येत असतात.
येत असतात, चांगल्या घटना, वाईट घटना
चांगल्या घटना, वाईट घटना घडत असतात.
घडत असतात, सुख आणि दुःख
सुख आणि दुःख
येत असते, जात असते.
येत असते, जात असते.
तुझ्यासारख्या
तुझ्यासारख्या
तपस्वी व्यक्तीने
तपस्वी व्यक्तीने
या परिस्थितीचा
या परिस्थितीचा
शांतपणे सामना करायला हवा.
शांतपणे सामना करायला हवा.
राजा दशरथाला आठवले
राजा दशरथाला आठवले
श्रावण बाळाच्या
श्रावण बाळाच्या
अंध आई वडिलांच्या
अंध आई वडिलांच्या
शापामुळेच हे सगळे
शापामुळे हे सगळे घडते आहे.
घडते आहे. एकदा राजा दशरथ
एकदा राजा दशरथ
जंगलात शिकारीला गेला होता.
जंगलात शिकारीला गेला होता.
अंधार पडू लागला होता.
अंधार पडू लागला होता.
राजाला नदी काठाच्या दिशेने
राजाला नदी काठाच्या दिशेने
झुडपाच्या आड
झुडपाच्या आड
कुणीतरी जनावर
कुणीतरी जनावर
पाणी पित असल्याचा
पाणी पित असल्याचा आवाज आला.
आवाज आला. राजांनी मारलेला
राजाने मारलेला
धनुष्याचा बाण लागून
धनुष्याचा बाण लागून
अग आई ग मेलो
अगं आई ग मेलो,
असा आवाज ऐकू आला.
असा आवाज ऐकू आला.
धावत जाऊन राजाने पाहिले
धावत जाऊन राजाने पाहिले तर एका
तर एका तरुणाच्या छातीत
तरुणाच्या छातीत
तो बाण घुसला होता.
तो बाण घुसला होता.
तरुण वेदनेने
तरुण वेदनेने तळमळत होता.
तळमळत होता. त्यांनी सांगितले, माझे नाव श्रावण आहे.
त्यांनी सांगितले, माझे नाव श्रावण आहे.
माझे आई वडील
माझे आई वडील
वृद्ध आणि अंध आहेत.
वृद्ध आणि अंध आहेत.
मी त्यांना खांद्यावर
मी त्यांना
खांद्यावर
कावडीत घेऊन
कावडीत घेऊन चालत
चालत तीर्थयात्रेला निघालो आहे.
तीर्थयात्रेला निघालो आहे.
ते तहानलेले आहेत.
ते तहानलेले आहे.
त्यांना हे पाणी
त्यांना हे पाणी
प्यायला नेऊन दे,
प्यायला नेऊन दे, असे म्हणून
असे म्हणून तो गतप्राण झाला.
तो गतप्राण झाला.
राजा दशरथ श्रावण बाळाच्या
राजा दशरथ श्रावण बाळाच्या
वृद्ध आई वडिलांजवळ आला.
वृद्ध आई वडिलांजवळ आला.
श्रावणाच्या मृत्यूची
श्रावणाच्या मृत्यूचे
हृदयद्रावक
हृदयद्रावक हकीकत सांगितली.
हकीकत सांगितली. श्रावणाच्या आई वडिलांनी
श्रावणाच्या आई वडिलांनी
दुःखानी टाहो फोडला
दुःखाने टाहो फोडला
आणि मृत्यूशय्येवर असतानाच
आणि मृत्यूशय्येवर असतानाच
राजा दशरथाला
राजा दशरथाला श्राप दिला.
शाप दिला. आमच्यासारखाच
आमच्यासारखाच
तुलाही मुलाच्या विरहानेच
तुलाही मुलाच्या विरहानेच मृत्यू येईल.
मृत्यू येईल. राजा दशरथ म्हणाला,
राजा दशरथ म्हणाला,
तो भयानक शाप
तो भयानक श्राप
आज खरा होणार आहे.
आज खरा होणार आहे.
राम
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 राम राम.
दशरथाच्या घशाला
दशरथाच्या घशाला घरघर लागली.
घरघर लागली. श्रीरामाच्या
श्रीरामाच्या
चैतन्यमयी मूर्तीचे
चैतन्यमय मूर्तीचे ध्यान करत
ध्यान करत त्याने प्राण सोडला.
त्याने प्राण सोडला.
त्याचे निधन झाले.
त्यांचे निधन झाले.
तो स्वर्गवासी झाला.
तो स्वर्गवासी झाला.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की.